हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर घरी आल्यानंतर सर्वात मोठा पहिला प्रश्न म्हणजे, बाई माझे झाडं कसे असणार? मी इतके दिवस गावाला गेली होती तर सुकले का बाकीचे झाडं वगैरे? सर्वात अगोदर मी आल्या आल्या बाल्कनीमध्ये गेली आणि माझे झाडं चेक करून बघितले की झाडं कशी आहेत म्हणून. तर झाडं वगैरे सगळी व्यवस्थित होती, कारण रोज पाणी वगैरे घालत होते सिद्धीचे पप्पा झाडांना. आणि फोनवर माझं तेच बोलणं चालू असायचं की झाडांना पाणी घालत राहा, एक दिवस आड का होईना पण झाडांना पाणी घाला, कारण झाडं जर सुकले एकदाचे तर मग त्यांची ग्रोथ होण्यासाठी खूप उशीर लागतो म्हणून. पण मग घेतली त्यांनी काळजी आणि झाडांना पाणी वगैरे घातलं व्यवस्थित. फक्त एखाद दुसरं झाड आहे त्यांची पानं पिवळी वगैरे झालेली होती, पण तरी पण खूप छान झाली आणि वाढ पण झाली. नागवेलीचा वेल बघा, तेव्हा मी तुम्हाला दाखवलेला होता की अजिबातच वाढत नव्हता, पण खालून त्याला आता इतक्या साऱ्या फांद्या आलेल्या आहेत आणि मस्त ग्रोथ होते त्याची पण. आणि मनी प्लांट पण मस्त झालेला आहे छान, कारण मध्ये मध्ये त्याची सगळी पानं पिवळी होऊन गळत होती खाली, पण आता एक महिन्यामध्ये मस्त पानं आलेली त्याला पण हिरवीगार आणि खालून पण नवीन नवीन त्याला फांद्या यायला लागलेल्या आहेत. छान ग्रोथ झालेली आहे. आणि मोगऱ्याला तर रोजचे 4-4 5-5 फुलं येत होती, कारण मोगऱ्याचं झाड पण आताच लावलेलं आहे, जास्त दिवस नाही झालेले, तरी पण छान येत आहेत फुलं. तर असो, इथं तुमच्याशी बोलता बोलता सर्वात अगोदर झाडांना बघून घेतलं मी घरी आल्या आल्या. ज्याप्रमाणे आपण घरात राहतो त्याचप्रमाणे हेही शेवटी आपल्या घरातले मेंबरच आहेत, त्यामुळे यांची पण आपल्याला अशी रोजची विचारपूस करावीच लागते. त्यामुळे माझ्या मनामध्ये गावाला होती पण सारखा एकच प्रश्न होता की झाडांना व्यवस्थित पाणी भेटत आहे की नाही, व्यवस्थित असतील किंवा नाही. तर म्हणूनच घरी आल्या आल्या सर्वात अगोदर त्यांची विचारपूस केली. त्यांना सगळ्यांना मस्त छान वरून पाणी टाकून आंघोळ केली, मस्त फ्रेश झाले आणि बाल्कनीमध्ये एक बाल्टी टाकून सर्व बाल्कनी मस्त क्लीन करून घेतली अगोदर. आणि मग घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतला. आणि मग रात्री आम्ही ट्रॅव्हल्सने आलेलो होतो, त्याच्यामुळे सकाळी पोचलेलो होतो 6 वाजेला. मग खूप थकवा आलेला होता, त्याच्यामुळे मग नाश्त्याला वगैरे काही बनवलं नाही, बाहेरूनच नाश्ता मागवून घेतलेला होता. आणि हे कलाकंद आहे, माझ्या मिस्टरांची आवडती मिठाई आहे, त्याच्यामुळे माझे सासरे, आमचे आप्पा दरवेळेस ही मिठाई पाठवूनच देतात. तर ही मिठाई आणलेली होती गावावरून. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ही दाखवलेलीच होती की आमच्या गावाकडची फेमस मिठाई आहे असं ओढणार त्याचं कलाकंद म्हणून. तर असो, नाश्ता वगैरे केला आणि मग लागायचं होतं आपलं मिशन कंप्लीट करायचं आहे जे किचनचं. तर किचन खूप खराब झालेलं होतं, त्याच्यामुळे सर्वात अगोदर जी काही थोडीफार वापरायची जी भांडी होती ती मी अगोदर सर्वात स्वच्छ करून घेतली. म्हटलं सुरुवातीला अगोदर जेवढे लागेल तेवढे आपण इथं स्वच्छ करून घेऊ, बाकीचा पसारा जो आहे तो नंतर बघितला जाईल, पण महत्त्वाचे जे आहे ते अगोदर सर्वात करायला हवं. म्हणून मग हे जी घरातली झाडं होती त्यांना पण पाणी वगैरे घालून घेतलं आणि व्यवस्थित ठेवली. ती झाडं पाण्यातच असतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त पाणी काही लागत नाही. एकदाची भरले म्हणजे 2-3 दिवस त्यांच्याकडे बघायचं काही काम नसतं, पण शेवटी पाणी चेंज करावंच लागतं त्याच्यामधलं पण. त्याच्यामुळे पाणी वगैरे चेंज करून घेतलं त्या झाडांचं. बांबू ट्री जोपर्यंत थोडा नॉर्मल मोठा होत नाही तोपर्यंत कुंडीमध्ये लावता पण येणार नाही त्याला, म्हणून थोडे दिवस त्याला पाण्यातच वाढवावं लागेल. तर असो, त्यानंतर मग सर्वात महत्त्वाचं जे होतं तो माठच स्वच्छ करायचा होता. मग थोडं मीठ घेतलं आणि त्याच्याने आतून आणि बाहेरून दोन्ही साईडने माठ मस्त चांगला असा स्वच्छ करून घेतला. त्याच्यातलं जे आधीचं पाणी होतं थोडंसं ते बाहेर काढून ठेवलं. चांगला होता माठ, स्वच्छच होता, पण हे सांगत होते मी धुतलेला होता अगं, पण शेवटी किती पण झालं तर जेंट्स लोक घरी असले त्यांना पण इतका वेळ नसतो. शेवटी आपण घरी नसल्यावर त्यांना घरातलं पण आणि बाहेरचं पण बघावं लागतं, त्याच्यामुळे मग एवढं काही जमत नाही आणि आपल्यासारखं नीटनेटकेपणा कितीही झालं तरी नाहीच होत. आणि जर मिठाने माठ स्वच्छ करून घेतला तर त्याच्यातलं पाणी पण छान थंडगार राहतं. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच होतं की माठातलं पाणी जर थंड राहत नसेल तर थोडंसं खडा मीठ किंवा साधं मीठ जरी घालून आपण माठ स्वच्छ करून घेतला तर माठ आतून आणि बाहेरून दोघं साईडने खूप छान क्लीन होतो आणि त्याच्यातलं पाणी पण थंड राहण्यासाठी खूप मदत होते. त्याच्यामुळे मी हे नवीन त्याच्यासाठी सांगितलं की ज्या कोणी माझ्या नवीन ताई असतील आपल्या चॅनलवरती ॲड झालेल्या त्यांच्यासाठी, की ज्यांच्या माठातलं पाणी थंड होत नाही किंवा माठ जुना पण असला तरी पण जर आपण माठ मिठाने स्वच्छ करून घेतला ना तर पाणी नक्कीच थंड होतं. तर ज्या ताईंना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर असो, मग माठ वगैरे स्वच्छ करून झाला आणि फिल्टर लावून दिलेला आहे त्याच्यामध्ये पाणी भरण्यासाठी. तर स्वयंपाक वगैरे करायचा राहिलेला होता, पण म्हटलं ते करायच्या अगोदर किचन मस्त छान स्वच्छ धुवून घेते आणि मग जेवण बनवायला सुरुवात करेल, कारण थोडंफार आपण घरी नसलो तर इकडे तिकडे होतंच आणि तेवढं व्यवस्थित नसतं घरातलं, होऊनच जाते थोडंफार घाण त्याच्यामुळे. तर मग सुरुवातीला मस्त छान किचन ओटा धुवून घेतला आणि आता पुसून घेते त्याला व्यवस्थित चांगलं. बाकीची जी साफसफाई आहे ती तर होतच राहील, पण सर्वात अगोदर जे महत्त्वाचं होतं किचन स्वच्छ करून घेणं, कारण जेवण बनवायचं होतं, तर ते सर्वात अगोदर मी तर स्वच्छ करून घेतलं. आणि सर्वात जास्त मला जे वाटत होतं की झाडांविषयी, की माझी झाडं राहतात की नाही किंवा जळतात, पण झाडांना बघून माझं मन खूप भरलं की झाडं अगदी तशीच्या तशी होती, उलट जास्त त्यांची ग्रोथ झालेली होती महिन्याभरामध्ये आणि खूप छान तशीच होती. तर आता स्वयंपाक करायचा होता, तर त्यासाठी भाज्या वगैरे तर घरामध्ये नव्हत्याच, त्याच्यामुळे मग मी तूरची डाळ घेतलेली आहे आता इथे कुकरमध्ये आणि कुकर लावून देते तूरच्या डाळीचा. आणि कपडे तर खूप सारे होते, डाळ शिजवायला लावली आणि कपडे धुवायला गेली. कपडे धुवून झाले तोपर्यंत इथं डाळ शिजून झालेली होती. मग आता इथे कढईमध्ये मी तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली आणि शेंगदाण्याची चटणी घातलेली आहे, लसूण आणि लाल तिखट घातलेली, ती व्यवस्थित परतवून त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ घातलेली आहे. याला आमच्या इकडे ढेप म्हणतात, पण तुमच्या भागामध्ये काय म्हणत असतील ते मला माहीत नाही. तर असो, ज्या त्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर चवीनुसार मीठ घालून भाजी शिजवायला ठेवून दिलेली आहे आणि कपडे वाळवायला घालते. आता कपडे पण जरा जास्तच होते, कारण यांचे कपडे होते आणि हे कपडे मशीनमध्ये मी टाकत नाही धुवायला, कारण मशीनमध्ये इतके चांगले कपडे निघत नाही. जे डेली वेअरचे असतात ना तेच कपडे मी मशीनमध्ये धुते. हे जे आपली रोजची जेंट्स लोकांची कपडे असली किंवा ठेवण्याची जी कपडे असतात आपली, ते मी मशीनमध्ये न धुता हातानेच धुते. आणि मला आवडतही नाही असली कपडे मशीनमध्ये धुवायला, कारण व्हाईट कपडे किंवा शर्ट वगैरे मशीनमध्ये इतके चांगले निघत नाही किंवा उलट जास्त खराब वाटतात ती मला. तर त्याच्यामुळे थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मग मी हातानेच धुवून घेते. कंटाळा तर खूप येत होता, पण आपलं काम आहे शेवटी करणं भागच आहे, कधी ना कधी ते आपल्याला करावंच लागतं. त्याच्यामुळे चला म्हटलं अगोदर आज कपड्यांचं काम मोडून घेते म्हणून. तर कपडे अगोदर धुतले. ट्रॅव्हल्समध्ये पण येता येताना खूप हाल झाले होते. ट्रॅव्हल्समध्येच बंद पडली होती आणि मध्ये चेंज पण करायला सांगितलेली होती की दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये जा म्हणून. तर ट्रॅव्हल्स चेंज केली आणि मध्येच आमची ट्रॅव्हल्स बंद पण पडली, तिथं खूप वेळ झालेला. आणि ते लोकांना आपल्याला सुरुवातीला सांगत नाही की तुम्ही मध्येच ट्रॅव्हल्स चेंज वगैरे करावी लागेल किंवा नाही, ते त्यांनी नंतर सांगितलं. तर असो, तोपर्यंत मग माझी भाजी झाल्यानंतर मग मी पटापट चपात्या करून घेतल्या आणि कैऱ्या आणलेल्या होत्या गावावरून, तर कैरी कापून घेतली. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ घातलेलं आहे आणि तेल घालून मस्त छान करून घेतलं आणि जेवण केलं. जेवण झाल्यानंतर मग दुपारी थोडा वेळ आराम केला आणि मग घरातला किराणा वगैरे संपलेला होता, कारण गावाला जायच्या अगोदर मी किराणा वगैरे काही केलेला नव्हता. म्हटलं गावालाच तर जायचं आहे आणि घरात होता थोडाफार मागच्या महिन्याचा किराणा शिल्लक, त्याच्यामुळे मग जाताना काही केला नाही. म्हटलं आल्यावर बघू तेव्हा केला जाईल.
तर मग सगळा किराणा वगैरे करून झाल्यानंतर मग वर आलो. वेदूला टिफिन घ्यायचा होता, कारण आता स्कूल ओपन होईल म्हणून. तर टिफिन घेऊन घेतला आणि जे काही घ्यायचं होतं ते घेऊन आम्ही बिलिंग काउंटरवर आलो आणि बिल वगैरे करून घेतलं. आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभारी आहे. तर असो ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक मात्र नक्की करा. ताईंनो, तुम्ही व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक करायला मात्र कंजूशी करतात, तर असं करू नका. तुमचा एक लाईक माझा असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढवतो. तर असो, आपल्या ज्या कोणी नवीन ताई असतील, त्या पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.